नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. हिंदू धर्मशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्या उठल्या पाहिलेल्या गोष्टींचा दिवसभर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होत असतो. दिवस शुभ आणि यशस्वी जावा यासाठी काही गोष्टी सकाळी उठताच पाहणे कटाक्षाने टाळावे. चला जाणून घेऊया अशा अशुभ वस्तू आणि त्यांचे परिणाम. दिवस खराब करायला अनेक गोष्टी कारणीभूत असतात, त्यात आणखी या गोष्टींची भर नकोच. दिवस खराब गेला की त्याचं खापर फोडताना एक वाक्य आपण हमखास म्हणतोच, आज सकाळी कोणाचं तोंड बघितलं काय माहीत. परंतु वास्तुशास्त्र सांगतं की सकाळी उठल्यावर केवळ व्यक्तीचं नाही तर ठराविक वस्तूंचे दर्शनही टाळावे. सकाळ प्रसन्नतेने झाली तर दिवसही प्रसन्न जातो. यासाठी आपल्या पूर्वजांनी अन्य कोणत्याही गोष्टीचे दर्शन घेण्याआधी आपल्या हातांचे दर्शन घ्यावे असे सांगितले आहे. हाताचेच का, तर आपण हातांनी दिवसभर काम करतो. आपल्या हातामध्ये श्रीकृष्ण, लक्ष्मी आणि सरस्वती या देवतांचा वास असतो असं म्हणतात. त्यांच्या कृपेने आणि त्यांच्या साक्षीने प्रत्येक काम चांगलंच घडावे यासाठी सकाळी उठून करदर्शन घ्यावे आणि जमिनीवर पाय ठेवण्याआधी तिला नमस्कार करावा. आणि असे आपले पूर्वज आपल्याला सांगत आले. आपण आत्ताही या गोष्टीचे अनुकरण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला वास्तुशास्त्राने सांगितलेल्या गोष्टीही लक्षात ठेवायला पाहिजे. पहिले, आरसा. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर आरशात तोंड पाहू नये, कारण आपण सकाळी आळसावलेले असतो. अशातच स्वतःला आळसावलेले पाहिलं तर आळस आणखीनच अंगावर येऊ शकतो. यामुळे मानसिक अस्वस्थता आणि आत्मविश्वास कमी होण्याची देखील शक्यता असते. यासाठी सकाळी उठल्यावर आरशात न पाहता आधी चेहरा पाण्याने स्वच्छ धुवावा, मरगळ झटकून टाकावी आणि नंतर स्वतःला आरशात बघावे. दुसरं, खरकटी भांडी. शास्त्रानुसार जेवण झाल्यावर खरकटी भांडी तशीच खरकटी ठेवू नये. म्हणून पूर्वीच्या काळी जेवण झाल्या झाल्या भांडी घासून टाकली जात असे. मात्र आता व्यस्त जीवनशैलीमुळे ठराविक काम वेळेच्या आधी होतंच असं नाहीये. यावर पर्याय म्हणून भांड्यांमध्ये पाणी घालून ठेवावे आणि सकाळी सकाळी ती निदर्शनास पडणार नाही याची काळजी घ्यावी. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन दिवस खराब जाऊ शकतो. तोंड धुवून ताजेतवाने होईपर्यंत खरकटी भांडी दिसणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर सकाळी लवकर उठताच जर रिकाम्या भांड्यांमध्ये किंवा रिकाम्या घड्यांमध्ये पाहिले तर दारिद्र्य आणि आर्थिक संकट येऊ शकतात. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी पाण्याचा घडा भरूनच ठेवावा. 3. तुटलेली किंवा फुटलेली वस्तू. सकाळी उठताच पाहणे अशुभ मानले जाते, कारण तुटलेल्या वस्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा साठलेली असते. त्यामुळे अशा गोष्टींना पाहून मन अस्वस्थ होतं आणि दिवसभर चिडचिड किंवा तणाव जाणवू शकतो. तसेच फुटके भांडे, तुटलेली दारं, खिडक्या किंवा फुटलेली काच यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहत नाही असं मानलं जातं. त्यामुळे आर्थिक समस्याही उद्भवू शकतात. तुटलेल्या वस्तूंकडे पाहिल्यास मानसिक गोंधळ आणि नकारात्मक विचार वाढतात. त्यामुळे निर्णय क्षमता कमी होते आणि कामामध्येही अडथळे येऊ शकतात असं म्हणतात. 4. आक्रमक चित्र आणि चित्र. आपली बुद्धी डोळ्याला दिसणारी प्रत्येक छबी डोक्यात साठवून ठेवते आणि ती प्रतिमा त्याच्याशी संबंधित विचार दिवसभर घोळवत ठेवते. म्हणून सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना आपल्या डोळ्यासमोर प्रसन्न चित्राकृती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून बहुतेक लोक देवांचे, लहान बाळांचे, निसर्गाचे, फुलांचे असे चित्र आपल्या बेडरूममध्ये लावणं पसंत करतात आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनाने देखील ती योग्य निवड मानली जाते. 5. बंद घड्याळ. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही बंद घड्याळ लावू नये. जर तुम्ही सकाळी उठून बंद घड्याळ पाहिलं तर त्यावर विसंबून तुमचा दिवस उशिरा सुरू होऊ शकतो. त्यामुळे अन्य कामांमध्ये दिरंगाई होऊ शकते आणि त्यामुळे तुमची चिडचिड देखील होऊ शकते. म्हणून घरात बंद घड्याळ असेल तर ते आधी दुरुस्त करून घ्यावे किंवा त्या जागी नवीन घड्याळ लावावे, मात्र बंद घड्याळ ठेवू नये. 6. झाडलेला कचरा किंवा धूळ. सकाळी उठल्यावर घरात पसरलेला कचरा किंवा धूळ पाहणे टाळावे, कारण ते अशुभ मानलं जातं असं म्हणतात. यामुळे संपूर्ण दिवस अडथळ्यांनी भरलेला जातो आणि पैशांची चणचण जाणवते. नकारात्मक ऊर्जाही वाढते, तसेच आपलं मनही स्थिर राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार कचरा आणि धूळ हे दारिद्र्याचे लक्षण मानले जाते, ज्यामुळे आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठताच अस्वच्छता पाहिल्यास मन विचलित होतं आणि दिवसभर कामात मन लागत नाही. कचरा आणि अस्वच्छता घरातील शांततेवर परिणाम करते, त्यामुळे घरात वाद वाढू शकतो. 7. झोपलेला किंवा रडणारी व्यक्ती. सकाळी उठताच अशा व्यक्ती पाहणे अशुभ मानलं जातं. त्याचाही मानसिक आणि भावनिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो, कारण झोपलेली व्यक्ती म्हणजे जडत्व आणि निष्क्रियता. त्यामुळे रडणारी व्यक्ती दुःख आणि चिंता दर्शवते. सकाळी उठल्यावर अशा दृश्याने मानसिक तणाव वाढू शकतो. सकाळच्या पहिल्या क्षणामध्ये नकारात्मकता मिळाली तर संपूर्ण दिवस निगेटिव्ह जातो. असे मानले जाते की सकाळी उठल्यावर आपण पहिल्यांदा काय पाहतो यावर आपला दिवस शुभ की अशुभ हे ठरतं. सकाळी लवकर उठून सर्वात आधी आपल्या हाताचे दर्शन घ्यावे आणि कराग्रे वसते लक्ष्मी हा मंत्र म्हणावा. त्यानंतर आईवडिलांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. मग तुळशीचे दर्शन घ्यावे, ज्यामुळे आपल्यातली सकारात्मकता वाढू शकेल. घरातील देवघराजवळ जावे आणि प्रार्थना करावी. धन्यवाद.